उन्हाळा म्हटलं की काहीतरी थंड पाहिजेच आणि थंड असतानाच ती टेस्टी पण पाहिजे. अशीच आज आपण थंडगार मस्त मिल्क आईस्क्रीम टाकून लस्सी बनवणार आहे. अगदी घट्ट अशी लस्सी घरच्या घरी एकदम टेस्टी लस्सी तुम्ही इझिली बनवू शकतात. खूपच सोपी आहे. झटपट थंड खावंसं वाटत असेल तर पटकन तुम्ही घरी इझिली लस्सी करून पिऊ शकतात. दही जर घरी असेल तर लस्सी करायला वेळ लागतोच तरी किती. तर चला अशीच रेसिपी करूया आज. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मिल्क मलाई कुल्फी टाकून आज आपण टेस्टी टेस्टी लस्सी बनवणार आहे. तर चला वेळ न घालवता पटकन झटपट आजची रेसिपीला सुरुवात करूया. ड्रायफ्रूट्स टाकून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची लस्सी तर बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवून घ्या. सर्वात महत्त्वाचे मेन म्हणजे दही हे कधी पण ताजे असावे, खूप जास्तीचे आंबट नसावे. अगदी एक दिवसाच्या आत बनणारे दही कधी पण लस्सीसाठी छान असते. आता हे बघा, मी रई घेतलेली आहे. तुमच्याकडे काय म्हणतात रईला मला माहिती नाही, पण या पद्धतीनुसार रई घ्या आणि मिक्सरमध्ये दही न फिरवता अगदी पातेल्यामध्ये किंवा तुमच्याकडे जे काय भांडं असेल त्यामध्ये यानुसार रईने हे पूर्ण दही आपल्याला एकदम प्लेन असं करायचं आहे. बघा किती मस्त रईना आपलं दही एकदम प्लेन होतं. मिक्सरमध्ये जर आपण दही फिरवलं ना तर ते पटकन असं पातळ तयार होतं आणि रईने जर फिरवलं ना तर त्या रईने एकदम असं क्रीमी क्रीमी दही आपलं तयार होतं. आणि दही जसं जसं तुम्ही फेटत जासाल तसं तसं दही असं फुलल्यासारखं जास्तीचं दिसायला लागेल. आता हे बघा, दही तर आपलं परफेक्ट फेटणं झालेलं आहे. पण जर तुम्हाला लस्सीमध्ये थंडपणा जर जास्तीचा आवडत असेल किंवा तुम्हाला फक्त गाढीच लस्सी प्यायची असेल, एकदम घट्ट अशी लस्सी प्यायची असेल तर तुम्ही यामध्ये बर्फ न टाकता साखर टाकून लस्सी तयार करू शकतात. पण बर्फ टाकल्यानंतर लस्सीची मजा अजूनच वेगळी लागते, कारण मला बर्फ टाकूनच लस्सी आवडते. मी यामध्ये किमान 8 ते 9 बर्फाचे तुकडे त्यामध्ये टाकत आहे आणि ही लस्सी पुन्हा मस्त अशी फेटून घेत आहे. आता बर्फ हे थोडंसं दही फेटणे झालं की लगेच आपल्याला टाकायचं आहे. आता मी बर्फ टाकलेला आहे. आता मी पूर्ण लस्सी पुन्हा 5 मिनटासाठी फेटून घेणार आहे. 5 मिनटं फेटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गोडानुसार तुमच्या आवडीनुसार गोड तुम्हाला ज्याप्रमाणे आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखरेचे प्रमाण टाकू शकतात. मला साखरेचे प्रमाण मध्यम आवडते, खूप जास्ती पण नाही खूप कमी पण नाही, यानुसार मी टाकत आहे. आता मी सुरुवातीला अर्धा कप मेजरमेंटनुसार घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर ही साखर 150 ग्रॅमच्या आसपास येऊ शकते. आता मी एकूण साखर तुम्हाला मी 200 ते 250 ग्रॅम 1 लिटरसाठी दह्यासाठी वापरणार आहे. आता यानुसार मी साखर थोडी थोडी करत टाकलेलं आहे. मी किमान 200 ग्रॅम साखर आजच्या लस्सीसाठी वापरलेले आहे. एकदम घट्ट अशी आजची आपली लस्सी तर तयार होत आलेली आहे थंड असताना. बघा, बर्फ टाकल्यानंतर पण लस्सीला किती मस्त घट्टपणा आहे. यानुसार आपली आजची लस्सी परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण सर्विंग ग्लासमध्ये तुम्हाला ज्या फ्लेवरमध्ये किंवा ज्या फ्रूट्समध्ये आवडते, मी आईस्क्रीम त्यामध्ये तर टाकणार आहेच, पण तुम्हाला जर लस्सीमध्ये वेगळा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही तो घेऊ शकतात. आता मी सिम्पल लस्सी करणार आहे आणि मी घरी मटका कुल्फी बनवलेली होती, ती फक्त दुधाची आहे. आपण एरवी आईस्क्रीम करतो त्यावेळेला जी आईस्क्रीम असते ती लस्सीच्या वरती तरंगते, पण मटका कुल्फीची खासियत ही आहे की ती लस्सीच्या तळाला जाऊन बसते आणि लस्सी इतकी मस्त लागते ना, मग एकदम भारी अच्छी आपली लस्सी लागते. मुलांना त्रुटी फ्रुटी आवडते म्हणून मी लस्सीमध्ये त्रुटी फ्रुटी टाकलेली आहे आणि 2 ग्लास मी ड्रायफ्रूट्सने केलेला आहे, एक पिस्ता आणि एक बदाम. ज्याला ज्या पद्धतीने लस्सी आवडतं ते त्या पद्धतीने लस्सी आवडीने खाईल. आजची आपली रेसिपी तयार झालेली आहे. मग आहेत ना भारी, झटपट बनते. फक्त दही घरी ठेवा आणि झटपट अशी रेसिपी करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आणि मटका आईस्क्रीमची मी रेसिपी यूट्यूबमध्ये टाकलेलीच आहे, ती पण तुम्ही बघून मटका कुल्फी तयार करू शकतात. आणि मटका कुल्फीसोबत लस्सी खाण्याची मजाच वेगळी, एकदा करून बघा. अशाच घरी रेसिपी घरच्या घरी तयार करा आणि मुलांना मस्त खाऊ घाला. हेल्दी रेसिपी मुलांच्या आरोग्यासाठी नेहमीसाठी चांगली आहे, त्यामुळे मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.